तुपापासून पुन्हा नस्यघृत बनतं, जे की नाकात सोडण्यासाठी शांत झोप लागावी, ॲज अ मेमरी टॉनिक पण ते वापरलं जातं. त्याच्यानंतर तुपापासून दुसरं उत्पादन बनतं शतधौत घृत म्हणून, जे मॉइश्चरायझर क्रीम असते ती बनते. महाराष्ट्रातला पहिला पुनर्जीवित बैलचलित लाकडी घाणा, तेल घाणा जो आहे तो इथे सध्या चालू आहे. त्याच्यामध्ये 5 प्रकारचे तेल आपण बनवतो: शेंगदाणा, करडई, मोहरी, तीळ, खोबरं आणि बदाम. की आपण खूप काही मोठं करू किंवा काय असं ठरवलं नव्हतं. फक्त आपल्याला स्वतःला चांगलं जगायचं आहे, स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, ह्या पद्धतीनं सुरुवात. आपले जे ऋषीमुनींनी लिहिलेले ग्रंथ आहेत, म्हणजे चरकसंहिता आहे, भावप्रकाश निघंटू आहे, त्याच्यानंतर राजूभाई दीक्षितांचं पण काही टॉक्स आहेत. मग असे सगळ्याचं प्रॉपर कॉम्बिनेशन करून आणि आजोबांचं नॉलेज, आमचं आजोबा पण आयुर्वेदामध्ये फार चांगलं काम होतं. त्याच्यातनं वेगवेगळे फॉर्म्युले निघाले, त्याच्यातनं वेगवेगळे रिझल्ट आले. मग असा अभ्यास होत गेला. तो एकदा त्याच्यात उतरलं की अभ्यास होत जातो. ज्यांना नॅचरल पाहिजे त्यांच्यासाठी हे आहे की आमच्या साबणाचा फेस होत नाही, आमच्या मंजनचा फेस होत नाही, आमचं मंजन हे बोटानंच घासावं लागतं. तर तूप आपण विधिवत संस्करण पद्धतीनं ते तूप बनवतो, कारण की तुपाला संस्कार फार महत्त्वाचे आहे. कॉम्पिटिशन नाही, <laughs> जगावेगळी पद्धत नाही, ही सगळ्यांच्या घरोघरी केली जाणारी पहिली पद्धत होती. फक्त याला कष्ट जास्त आहे म्हणून माणसं आळशी झाली आता. आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही, कारण की आपले प्रोडक्शन काय टनामध्ये नसतं, आपलं प्रोडक्शन हे किलोमध्ये असतं. त्यामुळे हे कुणाशी आपले कॉम्पिटिशन नाही. विषय ठरला की कुणाला वाटतंय स्वस्त आहे, कुणाला वाटतंय हे महाग आहे, तर प्रत्येकाचा तो बघण्याचा दृष्टिकोन आहे. तिथं आम्ही त्यांना काहीच सांगत नाही की, कारण की एकतर आपल्या शरीरात ऑलरेडी टॉक्झिन आहेत आणि तुम्ही वेगवेगळे केमिकलचे उत्पादन वाढवून आणखी टॉक्झिन तयार होतात आणि ज्यावेळेस टॉक्झिन लेवल वाढते त्यावेळेस तुम्हाला मग आजार चालू होतात.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. पहिल्या काळापासून शेती ही प्राथमिक सोर्स ऑफ इन्कम म्हणून राहिली होती. त्या काळात मेजॉरिटी लोक ही शेती आणि प्राथमिक व्यवसायांवर डिपेंडंट होती. पण काही काळानंतर जेव्हा औद्योगिक क्रांती झाली, सगळी लोक ही शेती सोडून नोकरी आणि शिक्षण घेऊन नोकरी करत शहरामध्ये वसू लागली. पण भरपूर लोकांचं मन काही शहरामध्ये मानत नव्हतं, त्यांना रुचत नव्हतं. तशाच प्रकारे एक तरुण हा शिक्षणासाठी शहरात गेला, मात्र त्याचंही तिथं मन काही रुचलं नाही. त्याला नोकरीपेक्षा आपली जी पारंपरिक शेती आहे, पशुपालन व्यवसाय आहे, त्यामध्ये जास्त इंटरेस्ट वाटू लागला. आणि अशाच प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करत असलेले श्री Sachin Tamhane सर आज आपल्यासोबत आहेत. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचारमंथनवर. तर सचिन सर हे पशुपालन करत आहेत.
धन्यवाद.
आता सध्या त्यांच्या 40 गिरगाई आहेत आणि ते त्यापासून तूप बनवतात आणि लाकडी घाणा असतो त्यापासून ते तेल बनवतात. तर तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे की तुमचं शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे आणि तुम्ही हा पशुपालनाचा व्यवसाय कशा प्रकारे सुरू केला?
तर माझं शिक्षण जे आहे ते बॅचलर ऑफ बिझनेस मॅनेजमेंट झालं पुण्यामध्ये, पुणे युनिव्हर्सिटी अंतर्गत सिंहगड कॉलेजला. आणि त्याच्यानंतर तिथं शिकत असताना जाणवलं की आपल्याला इथं काही रुचणार नाही. शहरामध्ये जीवनशैली जी आहे ही लाईफस्टाईल आपल्याला काही सूट होणार नाही. त्यामुळे आपण जसं आपला आजोबा जगत होतं तसंच ते जगायला आपल्या गावाकडे गेलं पाहिजे आणि गावामध्ये मस्तपैकी आपलं स्वतःचं पिकवून खाऊन राहू ह्या अपेक्षेनं फक्त मी गावाकडे आलो, माझ्या घरी आलो. घरची शेती होती आणि शेती करायला चालू केली. शेती करताना मग शेतीला पूरक जे आहे खतं वगैरे चांगली हे करण्यासाठी आणि आपलं आरोग्य चांगलं करण्यासाठी गाई तूप पाहिजे आपल्याला, मग गाई गोपालन पण चालू केलं.
त्यामुळे तुम्ही आता सध्या कोणकोणत्या प्रकारचे उत्पादन घेताय गाईच्या तुपापासून किंवा गाईच्या दुधापासून, आणि ओव्हरऑल तुमचे काय काय प्रोडक्ट आहेत?
माझे जे प्रोडक्ट्स आहेत ते 20 प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत, उत्पादन आहेत. सुरुवात तर फक्त तुपापासून, भाजीपाला, त्याच्यानंतर मग तुपापासून झाले. प्रोसेसिंगमध्ये तूप सगळ्यात माझं मास्टर प्रोडक्ट म्हणलं तर चालेल, सगळ्यात उत्तम शुद्ध असं. त्याच्यानंतर मग तुपापासून पुन्हा नस्यघृत बनतं, जे की नाकात सोडण्यासाठी शांत झोप लागावी, ॲज अ मेमरी टॉनिक पण ते वापरलं जातं. त्याच्यानंतर तुपापासून दुसरं उत्पादन बनतं शतदौत घृत म्हणून, जे मॉइश्चरायझर क्रीम असते ती बनते. आणि शेणापासून मंजन, साबण, धूप अशी उत्पादनं बनली जातात. गोमूत्रापासून शॅम्पू, त्याच्यानंतर अर्क हे पण बनलं जातं. जे ताक शिल्लक राहतं त्या ताकापासून तक्रासव आणि कॅल्शियम सिरप बनवलं जातं. हे झालं गो आधारित उत्पादनं. त्याच्यानंतर महाराष्ट्रातला पहिला पुनर्जीवित बैलचलित लाकडी घाणा, तेल घाणा जो आहे तो इथे सध्या चालू आहे. त्याच्यामध्ये 5 प्रकारचे तेल आपण बनवतो. शेंगदाणा, करडई, मोहरी, तीळ, खोबरं आणि बदाम अशी तेलं या ठिकाणी पूर्ण नैसर्गिकरित्या बनवली जातात.
तुम्ही तर BBA केलं, बिझनेस ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, पण मग तुम्ही या सर्व गोष्टी शिकलात कुठं?
हां, तर शिकायचं कसं, अपेक्षा काही नव्हती की आपण खूप काही मोठं करू किंवा काय असं ठरवलं नव्हतं. फक्त आपल्याला स्वतःला चांगलं जगायचं आहे, स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, ह्या पद्धतीनं सुरुवात झाली. मग त्याच्यामध्ये मग वेगवेगळे आपले जे ऋषीमुनींनी लिहिलेले ग्रंथ आहेत, मग चरकसंहिता आहे, भावप्रकाश निघंटू आहे, त्याच्यानंतर राजूभाई दीक्षितांचं पण काही टॉक्स आहेत. मग असे सगळ्याचं प्रॉपर कॉम्बिनेशन करून आणि आजोबांचं नॉलेज, आमचं आजोबा पण आयुर्वेदामध्ये फार चांगलं काम होतं. म्हणायला गेलं तर त्यांच्याकडे वेगवेगळे धाडाचं किंवा जे काही विंचू चावतो किंवा साप चावतो जे विष उतरण्यासाठी खूप पहिली माणसं पण यायचे. मग त्यांचंही जे काही ज्ञान आहे ह्याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन आणि प्लस आपलं थोडं सेन्स वापरून प्रॅक्टिकली वापर करून मी जगायला चालू केलं. मग त्याच्यातनं वेगवेगळे फॉर्म्युले निघाले, त्याच्यातनं वेगवेगळे रिझल्ट आले. मग असा अभ्यास होत गेला तो. एकदा त्याच्यात उतरलं की अभ्यास होत जातो आणि त्या पद्धतीने अभ्यास होत गेला माझा. मग
आता सध्या मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या जे की तूप बनवत आहेत, साबण बनवत आहेत किंवा तुम्ही जे प्रोडक्ट बनवतात त्याच लेवलचे प्रोडक्ट बनवत, पण तुमचे प्रोडक्ट त्यांच्यापेक्षा कशा प्रकारे वेगळे आहेत?
बरोबर. नाही ते सगळे आता आमचं फक्त काय, आमचं बेस काय आहे की कोणतंही केमिकल नाही, पूर्ण नॅचरल पद्धतीनं आम्ही जे काही बनवतो. मग आता बरेच लोक आहेत की त्यांना फक्त नॅचरलच पाहिजे आणि बरेच लोक आहेत की त्यांना केमिकल पाहिजे. मग आम्ही ऑप्शन फक्त ज्यांना नॅचरल पाहिजे त्यांच्यासाठी हे आहे की आमच्या साबणाचा फेस होत नाही, आमच्या मंजनचा फेस होत नाही, आमचं मंजन हे बोटानंच घासावं लागतं. मग अशी उत्पादनं आहेत की हे ज्यांना माहिती आहे की बाबा की फेस गरजेचा नाही, पण आपलं शरीर पण स्वच्छ, त्वचा स्वच्छ राहिली पाहिजे, त्वचा मजबूत राहिली पाहिजे, तर आपल्याला हा गोमय आधारित साबणच गरजेचा आहे. कारण की सगळ्यात बेस्ट क्लिन्जर जे मानले गेलेलं आहे आयुर्वेदामध्ये, तर माती आणि शेण हे बेस्ट क्लिन्झिंग सोर्स आहेत. मग तुम्ही बघा, आपण लहानपणी असताना जर विहिरीत उड्या टाकायच्या अगोदर माती अंगाला चोळून आपण विहिरीत उड्या टाकत होतो, त्यावेळेस काय साबणं वगैरे नव्हती. तर हे सगळ्यात ह्यानी चांगली त्वचा चांगली ही राहते. आणि आपण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे एकदम ऑथेंटिक सोर्सने बनवतो, जे की जुन्या पद्धतीने जसं बनवलं जातं त्या पद्धतीने आपण ते सगळं बनवतो.
तुम्ही मेन जे तुमचं प्रोडक्ट आहे ते आहे शुद्ध तूप, गिरगाईचं शुद्ध तूप.
तूप. हां. हं,
तर त्याची मी भरपूर लोकांकडून ऐकलंय की तुम्ही काहीतरी वेगळी टेक्निक वापरता तूप बनवण्यासाठी, तर ते नक्की काय वेगळं पण आहे?
हं, हं. हां, तर तूप आपण विधिवत संस्करण पद्धतीनं ते तूप बनवतो. कारण की तुपाला संस्कार फार महत्त्वाचे आहेत. मग त्याच्यामध्ये गाईंचा चारा आहे, त्याच्यानंतर त्यांना आपण दूध तापवतो, जे चुलीवरती तापवतो. त्यांना कोणते सगळ्यात महत्त्वाचं दूध जर चांगली क्वालिटीचं आलं तर तूप चांगल्या क्वालिटीचं होणार आहे. त्यामुळे गाईंना कोणतं अँटीबायोटिक दिलं जात नाही. जे काय असेल ते आयुर्वेदानुसार चूर्ण देऊन त्यांना बरं केलं जातं. एक तर गाय आजारीच पडत नाहीत, पण चुकून एखादी गाय वाटलंच की ते पडणार आहे तर आम्ही पडण्या अगोदरच त्याला आयुर्वेदिक चूर्ण देऊन ते रिकवर लगेच करतो. त्यामुळं गाईचे हार्मोन्स इम्बॅलन्स होत नाही. अगदी म्हणजे आम्ही तिथपर्यंत लक्ष घालतो की गाईचा हार्मोन्स इम्बॅलन्स नाही झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही बाहेरचं कोणते टॉनिक, कोणते औषधं गाईंना देत नाही. त्यामुळे दूध हे सकस दूध तयार होतं आणि ते दूध चुलीवरती लोखंडी कढईत तापवलं जातं. त्याच्यानंतर ते विरजण लावलं जातं. दही झाल्यानंतर लाकडी रवीनं घुसळलं जातं आणि ते लोणी मातीच्या भांड्यात चुलीवरतीच कडवलं जातं. तर ह्या प्रोसिजरमुळं तुपाची जी गुणवत्ता आहे ही खूप चांगली तयार होते आणि ते तूप जे खातात त्यांना चांगले रिझल्ट मिळतात आणि ते रिझल्ट मिळतात, त्यामुळे तुपाची मागणी, अशा तुपाला खूप मागणी येते.
तर तुम्ही जी तुपाची मागणी आहे तर ती तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीने, तुम्ही जी जगावेगळी पद्धतीने तूप बनवता त्यामुळे त्याची व्हॅल्यू आहे. पण सामान्य लोकांना तर ते नाही का प्राईस सेन्सिटिव्ह मार्केट आहे थोडं बऱ्यापैकी, तर तुम्हाला ब्रँडशी, मोठ्या मोठ्या ब्रँडशी कॉम्पिटिशन करताना काय का तुमचं त्यांच्याशी कॉम्पिटिशन नाही?
नाही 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 नाही, कॉम्पिटिशन नाही. <laughs> जगावेगळी पद्धत नाही, ही सगळ्यांच्या घरोघरी केली जाणारी पहिली पद्धत होती. फक्त याला कष्ट जास्त आहे म्हणून माणसं आळशी झाली आता, त्यामुळे हे कोण करत बसत नाही. पण पहिलं केलेलं आहे, म्हणजे माझी आजी पण पहिली करत होती आणि सगळ्यांच्या घरी हे केलं जात होतं. आजी आणि आजीच्या अगोदरच्या काळामध्ये हे सगळं होत होतं. आणि याच्यामध्ये कॉम्पिटिशन नाही, कारण की आपले प्रोडक्शन काय टनामध्ये नसतं, आपलं प्रोडक्शन हे किलोमध्ये असतं.
ओके.
त्यामुळे हे कुणाशी आपले कॉम्पिटिशन नाही आणि आपल्याकडं जेवढं आहे तेवढंच आपण देऊ शकतो. नंतर वेटिंगला पडतं, जर आपल्याकडे नसेल तर वेटिंगला पडतं. आणि हे तूप खाणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये एक विचार म्हणजे येतच प्रश्न की याचं कॉस्टिंग खूप आहे. मार्केटमध्ये जे कॉस्टिंग आहे ते 400पासनं, 200पासनं, 300पासनं चालू आहे मी तर म्हणेल. आणि मग ते प्रत्येकाचं वेगवेगळं कॉस्टिंग आहे. पण आपलं जे कॉस्टिंग आहे, आपलं लागणारं कष्ट, आपलं लागणारं जे काही स्किल आहे त्याचं आणि गुणवत्ता ह्याच्या आधारे आपलं कॉस्टिंग आहे. आणि आपण कॉस्टिंगशी कुणाशी कम्पेअर करत नाही. प्रत्येकाला ऑप्शन्स आहेत कोणतं तूप घ्यायचं ते. फक्त आपण क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज करत नाही. आपण क्वालिटीला चॅलेंज देतो की क्वालिटी एकदम चांगली आहे, त्याने रिझल्ट हे येतातच चांगल्या पद्धतीनं, खाल्ल्यावरती ते त्यांना जाणवतं. आणि विषय ठरला की कुणाला वाटतं आहे स्वस्त आहे, कुणाला वाटतं हे महाग आहे, तर प्रत्येकाचा तो बघण्याचा दृष्टिकोन आहे. तिथं आम्ही त्यांना काहीच सांगत नाही की आमचं म्हणजे जर एखाद्या कस्टमरने विचारलं तुमचं का महाग, तर मी सरळ सांगतो की ज्याला खायचं त्याने अभ्यास केला पाहिजे. माझा मी अभ्यास केला की मला किती कॉस्टिंग आहे ते माझा अभ्यास आहे. ज्याला खायचं आहे त्याने तो अभ्यास करायला पाहिजे की वेगवेगळ्या पद्धतीने कसं तूप बनलं जातं, फॅक्टरीमध्ये कसं बनतं, इथं कसं बनतं आहे. आणि तो अभ्यास केल्यानंतर त्याला समजेल की अरे हे जे तुपाची किंमत आहे ही काहीच नाही.
तर तुम्ही जे भरपूर सारे प्रोडक्ट बनवता वेगवेगळ्या प्रकारचे, ते सगळे natural products आहेत, त्यामुळे कशा प्रकारे सकारात्मक परिणाम लोकांवर होतो?
हां, नैसर्गिक. हां, साहजिक आहे ना की तुमच्या शरीरात कोणते टॉक्झिन, कारण की एकतर आपल्या शरीरात ऑलरेडी टॉक्झिन आहेत आणि तुम्ही वेगवेगळे केमिकलचे उत्पादन वाढवून आणखी टॉक्झिन तयार होतात आणि ज्यावेळेस टॉक्झिन लेवल वाढते त्यावेळेस तुम्हाला मग आजार चालू होतात. जर तुम्ही नैसर्गिक उत्पादने वापरले तर टॉक्झिन तुमच्या शरीरात जाणार नाही आणि जे काही टॉक्झिन आहे ते काही थोडं बाहेर काढायला पण मदत करते. तर वेगवेगळे आपले उत्पादन जसं की मंजन आहे. आज बघा ब्रशनं आज सेन्सिटिव्ह आहे ना, पूर्ण दात आपले सेन्सिटिव्ह आहेत, ते ब्रशनं पूर्ण दाताचा जो पहिला इनॅमल असतं ते सगळं निघून जातं. हां, तो लेअरच निघून जातो ब्रशने घासून. अगदी भांडी घासल्यागत लोक दात घासतात.
तर तेच जर बोटाने घासलं तर दाताचं मालिश होतं. आणि आपलं जे गोमय आपण मंजन बनवतो त्यानं तुमचं दात पण चांगलं राहतात. अगदी दाढदुखी लोकांचं दाताचं काय काय ऑपरेशन सांगितले होते, त्याला दाढ काढायला सांगितले होते, अशा लोकांना आपल्या मंजनने रिझल्ट आले की त्यांचं ते दाढ काढायचे वाचलेले, काही ट्रीटमेंट करायची होती ती त्यांची वाचलेली आहे. अगदी काही काहींना 4 दिवसात ते 21 दिवसापर्यंत रिझल्ट आलेले आहेत इतक्या कमी कालावधीमध्ये. मग अशी नॅचरल उत्पादनं आणि बरं सहज उपलब्ध आहे, साधी आहेत आणि त्याचा कोणता साईड इफेक्ट नाही. आता एक जर तुम्ही पेस्ट वापरायला गेला तर त्याचा pH जो आहे आपला, जो क्षारता म्हणतो आपण त्याला, तोंडाची ती बदलते, तोंड कोरडं पडतं, तोंडामध्ये लाळ तयार होत नाही जास्त. तर मंजन वापरलं, गोमय मंजन वापरलं तर लाळ तयार चांगली होते, लाळ तयार चांगली झाली तर तुमचं पचन चांगलं होणार आहे. म्हणजे हे उत्पादनं काय होतात, एक फायदा एकावरती काम करतात पण फायदा अनेक देतात. केमिकलचं काय होतं, एका फायद्यासाठी बाकीचे 10 नुकसान होतात. प्रॉपर पोट साफ होत नाही. जर तुम्ही केमिकलचं जास्त तुम्ही हे केलं, इंटेक करत असाल तर पोट साफ होत नाही. हे मंजन जर तुम्ही गिळलं, दात घासून झाले की तसंच न थुकता जर गिळलं तर पोट पण चांगलं साफ होतं. मग हे असे वेगवेगळे प्रत्येक उत्पादनाचं असंच आहे, वेगवेगळे एक फायदा करायला जातं त्याचबरोबर आणखी बाकीचे पण 10 वेगवेगळ्या ठिकाणी फायदे होतात.
तुम्ही तुमचे जे natural product आहेत त्याची लोकांवर प्रभाव वाढवण्यासाठी किंवा त्यांना माहिती वाढवण्यासाठी किंवा जागरूकता करण्यासाठी काय काय करताय त्या संदर्भात?
ह्याच्यामध्ये आम्ही जागरूक अजिबात करत बसत नाही. जागरूक कोण करतंय, जो आमचा ग्राहक आहे हेच एकमेकांना जागृत करतात, कारण की ह्याची नीड पाहिजे. जर ह्याची नीड नसेल ना तर तुम्ही जर विकायला गेला तर त्यांना ते पटणार अजिबात नाही, कारण की इतकं इन्स्टंट झाले आणि लोकं तशी नैसर्गिक पद्धतीनं राहणारी, नैसर्गिक पद्धतीनं उत्पादन घेणारी लोकं फार कमी आहेत आणि ती लोकं शोधणं हे फार कठीण आहे. मग त्याच्यात तुमचा जो काय बनवणार आहे ना त्याच्यावरती फार स्ट्रेस येणार, कारण की आपल्यालाच तर स्ट्रेस घ्यायचा नाही म्हणून तर आम्ही पुन्हा सोडलं. हां, सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला स्ट्रेसमध्ये अडकायचं नाही, कोणतं मार्केटिंगमध्ये अडकायचं नाही. जिथं मार्केटिंग आहे तिथं स्ट्रेस आहे, हां, आणि जिथं सेल आहे तिथं पण स्ट्रेस आहे. तर टार्गेट, सॉरी सेल म्हणण्यापेक्षा टार्गेट आणि मार्केटिंग आहे तिथं स्ट्रेस आहे आणि तो तर घ्यायचा नव्हता म्हणून तर पुन्हा सोडलं आहे. त्यामुळं जास्त आम्ही त्या भानगडीत कोणाला जागरूक करण्याच्या पडत, हां, ज्याला गरज आहे, ज्याला नीड आहे त्याला आम्ही त्याचं वेगळं, आमच्या इथे वेगवेगळे प्रशिक्षण असतात, 1 डे प्रोग्रॅम आहेत, 3 डे प्रोग्रॅम आहे, आता 4 डे पण चालू होते. पूर्ण आरोग्याच्या दृष्टीनं त्यांना आपण सगळं गाईड करतो, त्यांचा योगा प्राणायाम करून प्रॉपर डिटॉक्सिफिकेशन करतो, स्ट्रेस फ्री बनवतो, अगदी त्यांचं लाईफ चांगलं बनवतो. आणि हे जे माझे ग्राहक आहेत हेच एकमेकांना सांगतात, जागरूक करतात आणि जागरूक केलेले ग्राहक जो असतो ना तो मात्र व्यवस्थित अभ्यास करून तो वापरतो, चांगल्या पद्धतीने त्याची व्हॅल्यू ठेवतो आणि त्यांनाही रिझल्ट मिळतो. 100% रिझल्ट हा मिळतोच आणि मग ते इतरांना सांगत असं ते प्रसार होतो चांगल्या पद्धतीनं.
तुम्ही आत्ता प्रशिक्षणाबद्दल बोलला, तर तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे प्रशिक्षण देता?
आपण अन्न जागरूकतेचं एक घेतो एका दिवसाचं, त्याच्यानंतर 3 दिवसाचं गोपालनाचं घेतो, 4 दिवसाचं गो वेलनेस प्रोग्राम म्हणून येतो की त्याच्यामध्ये तुमचं शेती, अन्न आणि आरोग्य, ह्याच्या आरोग्यामध्ये मग आपण योगा प्राणायामाद्वारे हे करून त्यांचं पूर्ण आपण जी जीवनशैली आहे ती पूर्ण बदलतो. तर अशा पद्धतीनं आपल्या इथं 4 दिवसा, 1 दिवसापासून ते 4 दिवसापर्यंतचे प्रोग्राम चालू राहतात.
तुमचे जे प्रोडक्ट आहेत ते आता सध्या कुठपर्यंत पोहोचलेले आहेत?
पूर्ण भारतात, भारताच्या बाहेर 8 ते 10 देशांमध्ये पाठवतो. आत्ता देशामध्ये, बाहेरच्या देशांमध्ये पाठवणं शक्य होत नाही, कारण की भारतातनंच खूप मागणी वाढलेली आहे आणि आमचं प्रोडक्शन पण आम्ही अजून काय वाढवलं नाही जास्त, कारण की आम्हाला क्वालिटी मेंटेन ठेवायची असल्यामुळं आम्ही जास्त काय प्रोडक्शनवरती पण आत्ता सध्या भर देत नाही. जे आहेत, जे आमचे ग्राहक किंवा ग्राहक म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना आमचा कृषीवेचा परिवार म्हणतो, कारण की तेवढ्या परिवारालाच आम्हाला चांगलं द्यायचं आहे आणि तो परिवार जर समाधानी असतो त्यावेळेस आम्ही समाधानी असतो आणि आनंदी असतो. त्यामुळं तो आनंद आम्हाला एकमेकांना देत राहायचं आहे. त्यामुळं आम्ही कंटिन्यू त्या परिवाराबरोबरच चाललेलो आहे आता.
जे आता सध्या नवनवीन युवक शेतीमध्ये उतरू इच्छित आहेत किंवा शेती रिलेटेड अजून काही बिझनेसेस आहेत, पशुपालन असो, मत्स्यपालन असो, तर त्यांना काय सल्ला द्याल?
हां, त्याच्यामध्ये आता प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. कुणाला काय काय, कुणाला स्ट्रेस घेऊन काम करायचं असेल तर ते बरेच उद्योग करू शकतात. ज्यांना स्ट्रेस घ्यायचा नाही त्यांना एकमेव उत्तम उद्योग जो आहे तो गोपालन आहे. कारण की गोपालन मध्ये गाईमध्ये एक ऊर्जा असते, ती जी ऊर्जा आहे ती तुम्हाला चांगली कामी येते, त्याच्यातनं तुम्ही शांत राहता आणि एक शांतपणे तुम्ही जगू शकता व्यवस्थित तुमचं. कारण की जे काही तुम्ही कमवताय, जे काही तुम्हाला मिळतंय त्याचा तुम्हाला उपभोग पण घेता आला पाहिजे. तुम्ही नुसतंच पळत राहिला आणि जर ज्यावेळेस तुम्हाला त्याचा उपभोग घ्यायची वेळ येते त्यावेळेस जर तुमचं आरोग्य जर चांगलं नसेल तर त्याचा तुम्हाला आनंद घेता येणार नाही. म्हणून गाईच्या सानिध्यात राहिल्यामुळं, तिचं उत्पादनं वापरल्यामुळं, जसं दूध, तूप, शेण, गोमूत्र हे सगळं गोष्टी आपण वापरल्यामुळं तुमचं आरोग्य पण चांगलं राहतं आहे आणि जे काय आपण कमवतो आहे, जे काय करतो आहे त्याचा उपभोग पण अगदी मरेपर्यंत त्याचा चांगला आनंदाने घेऊ शकतो. त्यामुळं ह्या पद्धतीनं तुम्ही जे काही वेगवेगळे तरुण आहेत त्या तरुणांनी प्रत्येकाचा चॉईस आहे की व्यवसाय कोणता, आणि हा सगळ्यात बेस्ट पॉईंट काय, तुम्ही काही करा, मन लावून जर केलं ना त्याच्यामध्ये यश मिळतं. तुमच्या आवडीचं क्षेत्र पाहिजे फक्त, असं काही नाही की हे चांगलं आहे किंवा हे चांगलं नाही, असं काहीच नाही या जगामध्ये. माझं तर हे मत आहे, प्रत्येकानं आपल्या आवडीनुसार जर केलं तर त्याला ते कष्ट वाटत नाही. आज मला शेतामध्ये काम असेल किंवा गाईचं काम असेल तर ते 40 गाय आहेत माझ्याकडे, तर ते कष्ट खूप दिसतं, पण जर ते माझ्या आवडीचं असेल तर ते माझ्यासाठी कष्ट नाही, ते माझ्यासाठी एक एक्सरसाइज असेल किंवा माझ्यासाठी तो आनंदच आहे. तर प्रत्येकाने तरुणांनी आपल्या आवडीचं क्षेत्र बघितलं पाहिजे. असं नाही बघितलं पाहिजे की कोणत्या ह्याच्यात स्कोप आहे. स्कोप तर सगळ्या ह्याच्यात आहे. आज म्हणजे आज जग एवढं मोठं आहे सगळं आणि ग्लोबलायझेशन झाल्यामुळं प्रत्येक गोष्टी स्कोप आहे. तुमचं स्किल कशामध्ये, तुम्हाला काय जमतं आणि तुम्ही काय करू शकता, ते जर तुम्ही प्रत्येकामध्ये एक काहीतरी स्ट्रेंथ आहे, ती स्ट्रेंथ जर प्रत्येकाला ओळखता आली तर प्रत्येकजण युनिक काही करू शकतो.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही शिक्षण करून, ग्रॅज्युएशन करून तुम्ही शेती करायला आला किंवा पशुपालनाच्या उद्योगात उतरलात, तेव्हा तुम्हाला असं लोकांकडून काय असं रिस्पॉन्स आला किंवा काय कमेंट आले किंवा तू एवढं शिकून परत कसं काय शेतीत आला?
हां, येतातच ना. आता शिकणं म्हणजे काय लय लय तीर मोठा मारला असं काय नाही बरं का. काय शिकून तरी काय असं म्हणजे काय शिकणं म्हणजे काय, आता ज्यांनी शिकून झाले त्यांनाच कळते की काय शिकले आणि आता आपण काय करतोय. पण ते गावाकडच्या लोकांना पहिले एक क्रेज होती की शेतात राबणं, उन्हात राबणं म्हणजे फार बेकार अवस्था आहे. पण अरे उन्हात राहिलं तरच तुम्हाला कॅल्शियम मिळणार आहे, तुम्हाला तुमचे हाडं मजबूत राहणार आहे. हे आता कुणाला कळतंय? जे एसीत बसतोय त्याला त्या उन्हाचं महत्त्व कळतंय. त्याला वाटतंय की आता एसीनं हाडं तुमची कमकुवत व्हायला लागली, सावलीत राहून हाडं कमजोर व्हायला लागली, मग ते उन्हात जावं लागतंय. मग हे आता गावातल्यांना पहिलं काय वाटतं की लय शिकला म्हणजे लय मोठा झाला. मग आता शिकून आले की त्याला वाटतं की हे कसं शेतीचं काम, शेतीचंच काम खरं डोक्याचं काम आहे, त्याला खरं डोकं लागतं, कारण की त्याच्यात फिजिक्स आहे, केमिस्ट्री, बायोलॉजी, सगळे कॉमर्सचे सगळे विषय ज्याला पक्कं चांगलं जमतं आहे तोच शेती चांगला करू शकतो. हे माझं म्हणजे ते प्रॅक्टिकली ते विषय हाताळता आले पाहिजेत, नुसतं थिअरी असून काम नाही. मग आता ते आजूबाजूला असतंच की तुझं पप्पांनी पण शेती केली, तू पण काय दिवा लावणार इथं अजून एवढं शेती करणार, तू तिकडे सावलीत चांगला राहिला असता, चांगला साहेब झाला असता, चांगली नोकरी, चांगला पैसे मिळाला असतं. हे ऐकावं लागतं, घरच्यांचं ऐकावं लागतं, समाजाचं ऐकावं लागतं. पण तुमचा निर्णय इतका दृढ पाहिजे, तुमच्या स्किलवरती इतका तुमचा विश्वास पाहिजे की तुम्ही जे करणार आहे ते प्रॉपर होणार आहे ते आणि व्यवस्थित करणार आहे. जर ते माझ्यावर होता, म्हणजे माझा स्वतःवरती विश्वास होता की जे मी करणार आहे ते मी प्रॉपर करतो आहे आणि मी जे काय करतो आहे हे मला माहिती आहे. मग बाकी घरच्यांच्या विरोधाला मी विरोध नाही केला, तर त्यांना प्रॉपर त्यांच्या कलेनं थोडं जाऊन त्यांना समजून सांगून त्यांचा जो विरोध जो होता तो सकारात्मक बदल केला आणि ते सपोर्टिव्हमध्ये येऊन आता ते माझे पूर्ण माझं कुटुंब आज माझ्याबरोबर काम करतं आहे. त्यामुळे विरोधाला विरोध जर केला तर ते तुम्हाला सपोर्टिव्ह नाही मिळणार. त्यामुळे तुम्हाला विरोध कुणालाच करायचा नाही, आपल्याला सपोर्टिव्ह राहून काम करायचं. हां, फक्त ऐकत राहायचं. आता तो शेजारचे मला बोलायचे किंवा बाकीचे बोलायचे, मग नातेवाईक म्हणायचे, सर तू चांगला अधिकारी झाला असता, तर ठीक आहे, ऐकायचं तेवढं आपण, ते ऐकायचं आणि आपलं काम आपल्या पद्धतीनं सुरू ठेवायचं. तरच ते तुम्ही हां, त्याला पेशन्स लागतो आपल्याला 2 वर्ष, 3 वर्ष, कमीत कमी 3 वर्ष एकदा तुम्ही पूर्ण केलं ना त्या सेक्टरमध्ये, तर तुम्ही 3 वर्षानंतर मला वाटतं की तुम्ही किंग बनता. आणि किंग झालं की मग जे तुम्हाला विरोध करणारे होते ते परत तुमच्याकडे मार्गदर्शन घ्यायला पण येतात. आणि जसं तसं माझं झालं आहे की जे म्हणजे आत्ता माझ्याकडे अधिकारी वर्गातले सगळे टॉप मोस्ट अधिकारी असतील, टॉप मोस्ट शेतकरी असतील, जे काय प्रत्येक सेक्टरमधली लोकं आज माझ्याकडे येतात. हे कसं जगलं जातं, ही जीवनशैली कशी आहे आणि ही जीवनशैली कशी जगायची, ह्या बाबतीत मार्गदर्शन घेऊन जातात.
तुम्ही आम्हाला वेळ दिला, मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि आम्हाला एक जीवनाबद्दलचा वेगळा पर्स्पेक्टिव्ह दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद सर. आणि जे नॅचरल जे प्रोडक्ट आहेत ते जे आम्हाला व्हॅल्यू आज तुम्ही समजून दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद सर.
हां, धन्यवाद. तुमचं चॅनल असंच ग्रो होत राहो. तुमच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब <laughs> करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.
चालेल, Thank you.
<laughs> धन्यवाद.